नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रातील लाखो शेतकरी एकाच प्रश्नाची वाट पाहत आहेत आणि तो म्हणजे माझा खरीप जो पीक विमा आहे कधी मिळणार? तर जानेवारी महिना संपत आला तरी अजूनही जो सोयाबीन, कापूस, मका पिकां या जे पिकं आहेत त्यांची भरपाई खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती सविस्तर चर्चा करणार आहोत. पहिला म्हणजे पीक विमा पोर्टलवर नेमकी कोणती तांत्रिक अडचण झालेली आहे आणि दुसरं म्हणजे जे यंदा जी सिंगल ट्रिगर नियम आहेत त्यामुळे तुमच्या जे विमा आहे त्याच्यावर रकमेवरती काय परिणाम होणार आहेत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा, कारण यात आम्ही कृषी विभाग आणि तज्ज्ञांनी दिलेली सविस्तर माहिती एकत्रित केलेली आहे. तर मित्रांनो, गेल्या आठ ते दहा दिवसात काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचे मॅसेज आले आहेत. त्यामुळे सर्वत्र संभ्रम निर्माण झाला आहे की हा खरीप पीक विमा आहे का? तर मित्रांनो, हे जे पैसे आहेत हे खरीप दोन हजार चोवीसचे नाहीत, तर हे जे पैसे आहेत तर एकतर म्हणजे फळ पीक विम्याचे आहेत किंवा जो बुलढाणा जिल्हा आहे त्यातील काही भा भागात गेल्या वर्षीची जी थकीत भरपाई आहे पीक विम्याची ती शिल्लक होती, त्याचे हे पैसे आहेत. तर खरीप हंगामातील सोयाबीन, त्यानंतर मका पीक, कापसाचे पैसे अजूनही कोणाला मिळालेले नाहीत, हे आधी स्पष्ट करून घ्या. तर मित्रांनो, राज्य सरकारने पीक कापणी प्रयोग आणि तांत्रिक उत्पन्नाची सर्व माहिती केंद्र सरकारला पाठवली आहे. मग अडचण कुठे आहे? तर केंद्र सरकारच्या पीक विमा जे पोर्टल आहे त्यावरती तांत्रिक बिघाड झाला आहे. या पोर्टलवर डेटा अपडेट होत नसल्यामुळे पीक विमा कंपन्यांना पैसे सोडता येत नाहीत. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार ही समस्या पुढील एक ते आठ दिवसात कधीही सुटू शकते. जसा हा तांत्रिक बिघाड दुरुस्त होईल तसे थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, प्रक्रियेनुसार सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी आणि मका या पाच पिकांची माहिती केंद्राकडे सबमिट झालेली आहे. त्यामुळे या पिकांचा विमा फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आपणास मिळू शकतो. त्यानंतर कापूस आणि तूर या दोन पिकाच्या बाबतीत मात्र शेतकऱ्यांना थोडी वाट पाहावी लागेल. कापसाचे पीक कापणी प्रयोग अजूनही काही ठिकाणी सुरू आहेत. त्यामुळे कापूस आणि तुरीचा विमा मार्च किंवा एप्रिल दोन हजार सव्वीसपर्यंत जमा होऊ शकतो. तर सिंगल ट्रिगर जे नियम आहेत त्याविषयी आपण आता थोडक्यात माहिती बघू. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विमा किती मिळणार आहे. राज्य सरकारने यंदा एक मोठा बदल केला आहे, ज्याला सिंगल ट्रिगर म्हटले जाते. पूर्वी स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा काढणीपश्चात नुकसान यासारखे अनेक मार्ग असायचे, ज्यामुळे जास्त भरपाई मिळ मिळायची. पण यंदा फक्त पीक कापणी प्रयोग पन्नास टक्के आणि तांत्रिक उत्पादन पन्नास टक्के याच निकषावर विमा मिळणार आहे. याचा अर्थ असा की जर तुमच्या मंडळात पीक कापणी प्रयोगात उत्पादन कमी आले असेल तरच तुम्हाला विमा मिळेल. तुमच्या वैयक्तिक शेतात कितीही नुकसान झाले असले तरी मंडळाच्या सरासरीवरच तो पीक विमा ठरणार आहे. त्यानंतर जे आहे, तज्ज्ञांच्या मते यंदाची जी पीक विम्याची भरपाई आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत खूपच कमी असू शकते. गेल्या वर्षी स्थानिक आपत्ती ट्रिगरमुळे शेतकऱ्यांना सत्तावीसशे कोटी रुपये मिळाले होते, तर पीक कापणी त्यानंतर प्रयोगातून फक्त बारा ते अठरा कोटी मिळाले होते. यंदा सरकारने स्थानिक आपत्तीचा नियमच काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात मिळणारी रक्कम अतिशय कमी असण्याची भीती व्यक्त केली जात आहे. अनेक अभ्यासक म्हणतात की यामुळे शेतकरी वर् वर्गात संतापाची मोठी लाट निर्माण होऊ शकते. तर याचं जे निष निष्कर्ष आणि शेतकऱ्यांना जे आव्हान आहे ते थोडक्यात सांगायचे झाले तर तांत्रिक अडचण सुटल्यास येत्या दहा ते पंधरा दिवसात तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होईल. पण रकमेच्या बाबतीत मात्र यंदा आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता कमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? सरकारने सिंगल ट्रिगर नियम लावून शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे का? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या आणि वेळेवर अपडेटसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत Share करा. धन्यवाद.